नमस्कार. आपण जेवताना हमखास काय वापरतो? मीठ, बरोबर? चवीसाठी तर ते हवंच, पण विचार करा, हाच छोटासा घटक नकळतपणे आपल्या आरोग्यासाठी एक मोठा धोका बनत चाललाय. आज आपण याच धोक्याबद्दल बोलणार आहोत. एक असा धोका जो आपल्या जेवणाच्या ताटातच लपलेला आहे. जरा विचार करा की आरोग्यासाठी सगळ्यात मोठा धोका बाहेर कुठे नाही तर आपल्याच ताटात लपलेला असेल तर? धक्कादायक आहे ना? पण जर याचं उत्तर हो असेल तर? चला तर मग या प्रश्नाच्या अगदी मुळाशी जाऊया आणि बघूया हे साधंसं दिसणारं मीठ आपल्या शरीरावर नक्की कसा आणि किती खोलवर परिणाम करतं. तर हे जे अतिरिक्त मीठ आहे ना, त्याचा परिणाम फक्त एकाच अवयवापुरता मर्यादित नसतो, नाही. तो एक डॉमिनो इफेक्टसारखा आहे. एक गोष्ट बिघडली की पाठोपाठ बाकीच्या गोष्टी बिघडत जातात. हे एक प्रकारचं छुपं युद्धच आहे जे आपलं शरीर आतून लढत असतं. चला बघूया या युद्धाची सुरुवात नक्की होते कुठून. तर सगळी गडबड सुरू होते इथून, हाय ब्लड प्रेशरपासून. होतं काय की मीठ आपल्या शरीरातलं पाणी धरून ठेवतं. आता शरीरात पाणी जास्त झालं की रक्ताचं प्रमाण वाढतं आणि मग आपल्या रक्तवाहिन्यांवर दाब येतो. याचला आपण म्हणतो हाय ब्लड प्रेशर. आणि यातली सगळ्यात धोकादायक गोष्ट काय माहितीये? याची सहसा काही लक्षणंच दिसत नाहीत. म्हणूनच याला सायलेंट किलर असंही म्हणतात. बरं, पण या वाढलेल्या दाबामुळे पुढे काय होतं? विचार करा, आपल्या हृदयाचं काम काय? पंपिंग करणं. पण आता त्याला जास्त दाबाने रक्त ढकलायचंय, म्हणजे बिचाऱ्या हृदयाला सतत ओव्हरटाईम करावा लागतो. आणि या एक्स्ट्रा ताणामुळे काय होतं? हृदयाचा आकार वाढू शकतो, ते कमजोर होऊन निकामी होऊ शकतं आणि हो, हार्ट अटॅकचा धोका तर अनेक पटींनी वाढतोच. आणि हा धोका फक्त हृदयापुरता नाहीये, याचा थेट परिणाम आपल्या मेंदूवरही होतो. बघा, मेंदूच्या रक्तवाहिन्या खूप नाजूक असतात. हा वाढलेला रक्तदाब त्या सहन करू शकत नाहीत आणि खराब होतात. आणि मग मग रक्ताच्या गुठळ्या तयार होणं किंवा एखादी रक्तवाहिनी फुटणं, म्हणजेच ब्रेन स्ट्रोकचा धोका प्रचंड वाढतो. आता वळूया शरीरातल्या फिल्टरकडे, म्हणजे आपले किडन्या. त्यांचं कामच आहे अतिरिक्त मीठ आणि कचरा गाळून बाहेर टाकणं. पण कल्पना करा, या फिल्टरवर आपण गरजेपेक्षा दुप्पट भार टाकला तर, म्हणजे मिठाचा अक्षरशः पूर आला तर? साहजिकच आहे, हे फिल्टर ओव्हरलोड होणार आणि याचा परिणाम कालांतराने किडनी स्टोन होऊ शकतो किंवा किडनीचे गंभीर आजारही मागे लागू शकतात. आता एक असा परिणाम जो ऐकून कदाचित धक्का बसेल. मिठाचा थेट संबंध आपल्या हाडांशी आहे. हो, हे खरंय. होतं काय की जास्त मीठ खाल्ल्याने आपलं शरीर लघवी वाटे जास्त कॅल्शियम बाहेर फेकून देतं आणि कॅल्शियम म्हणजे काय? आपल्या हाडांचा मुख्य घटक. मग काय, आपली हाडं आतून हळूहळू कमकुवत आणि ठिसूळ होत जातात.
आणि ही यादी इथेच थांबत नाही बरं का. अतिरिक्त मिठामुळे पोटाच्या आतल्या आवरणाला इजा पोहोचते, ज्यामुळे अल्सर होऊ शकतो. शरीरात पाणी साठून राहतं, ज्याला आपण सूज येणं म्हणतो. आणि सगळ्यात चिंताजनक गोष्ट, लहान मुलांना जर लहानपणीच जास्त खारट खायची सवय लागली तर ती आयुष्यभरासाठी त्यांच्यासोबत राहते. म्हणजे भविष्यातल्या मोठ्या आजारांचा पाया आपण लहानपणीच घालत असतो. इतकं सगळं ऐकल्यावर प्रश्न पडतो की जास्त मीठ म्हणजे नेमकं किती? आपली लिमिट काय आहे आणि आपण ती पाळतोय का? चला, आता जरा आकडेवारी बघूया. जागतिक आरोग्य संघटनेनुसार एका निरोगी व्यक्तीने दिवसभरात किती मीठ खावं, तर त्याची मर्यादा आहे फक्त पाच ग्रॅम. हो, अगदी बरोबर ऐकलंय. संपूर्ण चोवीस तासांसाठी फक्त आणि फक्त पाच ग्रॅम. आता पाच ग्रॅम म्हणजे किती असा प्रश्न पडला असेल, तर आपल्या घरात जो चहाचा छोटा चमचा असतो ना, तो चमचा सपाट भरला की जेवढं मीठ त्यात बसेल तेवढंच. दिवसभरासाठी फक्त एक सपाट चमचा, त्यापेक्षा एक कणही जास्त नाही. ही झाली शिफारस, पण खरं वास्तव काय आहे ते खरंच धक्कादायक आहे. लिमिट आहे पाच ग्रामची, पण एक सरासरी भारतीय व्यक्ती दिवसभरात जवळपास दहा ग्रॅम मीठ खातो, म्हणजे थेट दुप्पट. कळत नकळतपणे आपण रोज आपल्या शरीरात गरजेच्या दुप्पट मीठ टाकत आहोत. ओके, हे आकडे बघून घाबरून जायची गरज नाही, कारण चांगली बातमी ही आहे की यावरचं नियंत्रण पूर्णपणे आपल्या हातात आहे. काही अगदी सोपे बदल करून आपण आपल्या ताटातल्या मिठावर ताबा मिळवू शकतो. चला तर बघूया हे सोपे बदल नेमके आहेत तरी कोणते. पहिलं म्हणजे हे जास्तीचं मीठ येतो कुठून? तर याचे मुख्य गुन्हेगार आहेत आपले आवडते पदार्थ. लोणची, पापड, चिप्स, सॉस आणि जवळपास सगळंच पॅकबंद आणि फास्ट फूड. पदार्थ टिकावा आणि चविष्ट लागावा म्हणून कंपन्या यात भरपूर मीठ घालतात. मग काय, चवीशी तडजोड करायची? अजिबात नाही. आपल्याला फक्त हुशारीने पर्याय निवडायचे आहेत. मिठाऐवजी चवीसाठी निसर्गाने आपल्याला कितीतरी गोष्टी दिल्यात. लिंबू, लसूण, आलं, कोथिंबीर, पुदिना आणि आपले विविध पारंपरिक मसाले यांचा वापर वाढवला की चवही उत्तम लागते आणि आरोग्यही सांभाळलं जातं. चला तर मग फक्त तीन सोप्या सवयी आजपासूनच लावूया. पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची, जेवणात वरून मीठ घेण्याआधी एकदा चव घेऊन बघा, अनेकदा गरजच नसते. दुसरी, खरेदी करताना पॅकेटवर लो सोडियम असं लिहिलेलं आहे का ते तपासा. आणि तिसरी, जेवणात मसाल्यांचा, लिंबाचा, औषधी वनस्पतींचा वापर वाढवा. या अगदी छोट्या सवयी आहेत, पण आरोग्यावर यांचा परिणाम खूप मोठा आहे. त्यामुळे पुढच्या वेळी जेव्हा हात नकळतपणे मिठाच्या डबीकडे जाईल तेव्हा फक्त एक क्षण थांबा आणि विचार करा की आपण ताटात फक्त मीठ घालत आहोत की त्यासोबत भविष्यातले धोकेसुद्धा. निवड आपली आहे, क्षणाची चव की आयुष्यभराचं आरोग्य.